हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं स्वागत माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आता लवकरच 15 ऑगस्ट आणि रक्षाबंधन येणार आहे, तर त्या दोघांनाही साजेशी अशी रेसिपी बनवलेली आहे आज. तर रेसिपी अगदी सोपी आहे आणि खूपच छान आहे. तर काय रेसिपी आहे चला पाहूया. इथे मी घेतलेला आहे ओलं नारळ. तर नारळ छानपैकी किसून घेतलेला आहे. आता हा नारळाचा जो काही किस केलेला आहे तो कसा केलेला आहे याचा एक डिटेल व्हिडिओ मी पूर्ण नारळाच्या संबंधात बनवलेला आहे, तर तो तुम्ही नक्की पहा. लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये आणि वरती आय बटनवर सुद्धा क्लिक करा. तर इथे मी 3 वाटी घेतलेला आहे ओलं नारळ. आता सुरुवात करूया रेसिपी बनवायला. तर कढई घेतलेली आहे जाड बुडाची, त्यावर घातलेलं आहे थोडंसं साजूक तूप आणि त्यावर मध्ये घालायचं आहे आपल्याला हा संपूर्ण नारळाचा चव. तर व्यवस्थित तुपामध्ये छान हे 2 सेकंदासाठी मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर लगेचच घालायचं आहे दूध. तर इथे मी 3 वाटी नारळाच्या चवासाठी 1 वाटी जवळजवळ दूध घातलेलं आहे. त्यानंतर 2 चमचे घातलेलं आहे मिल्क पावडर आणि त्यानंतर घातलेलं आहे मी घरी बनवलेलं मिल्क मेड. तर हे मिल्क मेडची रेसिपीसुद्धा चॅनलवर आहे माझ्या, तुम्ही नक्की जाऊन पहा. गोड पदार्थांमध्ये मिल्क मेड वापरले ना तर चव खूप छान लागते. आपल्याकडे खवा नसला की मिल्क मेड हा एक ऑप्शन असतो, त्यामुळे मिल्क मेड तुम्ही घरीच बनवू शकतात. तर त्याची रेसिपी नक्की पहा. पण आता जर तुम्हाला मिल्क मेड आणि मिल्क पावडर दोघंही घालायचे नसतील तर तुम्ही यामध्ये दुधावरची जी साय असते ती घालायची आहे. यानंतर घालायचं आहे साखर. तर मिल्कमेड आणि मिल्क पावडरमध्ये दोघांमध्ये साखरेचं प्रमाण थोडं थोडंसं आहे, त्यामुळे साखरेचं प्रमाण मी थोडंसं कमी घातलेलं आहे. आणि हा जो माझ्या हातामध्ये येलो कलरचा चमचा दिसतो आहे तो आहे स्क्रॅपर स्पॅच्युला. तर याचा रिव्ह्यू मी माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. तर आता हे सगळं काही ना मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये घातलेलं दूध आणि साखर छान अशी आटेपर्यंत आपल्याला हे गॅसवर छान परतून घ्यायचं आहे. सतत गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, नाहीतर जळेल. आणि बघा थोडंसं शिजत आलं आहे, तर संपूर्ण दूध आटवून घ्यायचं आहे. साखर पूर्णपणे घट्ट व्हायला हवी. आणि इथे आता मी घालणार आहे 1 चमचा जायफळ आणि वेलची पावडर. तर मस्त वास येतो ह्या वेलची पावडरने ह्या संपूर्ण रेसिपीला. तर सगळं काही जे दूध आणि साखरेचं पाणी झालेलं आहे ते सगळं काही आटवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कढईमध्ये बिलकुल पाणी दिसत नाहीये, याचा अर्थ असा की हे संपूर्णपणे आटलेलं आहे आणि आता ही रेसिपी बनवायला रेडी आहे. तर आता मी ह्या मिश्रणाचे ना 3 पार्ट करणार आहे.
तर आता तिरंगा कलर करायचा आहे, त्यासाठी तीन वेगवेगळे कलर आपल्याला द्यायचे आहेत त्याला. तर सगळ्यात आधी व्हाईट कलर मी बाजूला काढून घेते आणि यामध्ये मी घालणार आहे थोडासा ग्रीन फूड कलर, अगदी थोडासा घातलेला आहे आणि तो ना छान असा ह्या सारणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर मस्तपैकी ग्रीन कलर याला येतो, अगदी 2 मिनिटांमध्ये छान असा कलर आलेला आहे याला. तर मस्त कलर आलेला आहे. तर मी साईडला काढून घेते. यानंतर मी पुन्हा थोडासा पांढरं सारण घेतलेलं आहे आणि यामध्ये आता मी घालणार आहे केशरी कलरचा रंग. तर त्यासाठी मी इथे केशरी रंगाचा फूड कलर घेतलेला आहे आणि तो सुद्धा मिक्स करून घेणार आहे आणि छान कलर यामध्ये मिक्स झाला की तो सुद्धा साईडला करून घेणार आहे. तर मस्तपैकी कलर आलेला आहे. आता हे साईडला काढून घेते. आता या तीनही कलरच्या मिळून बनवायच्या आहेत वड्या. तर त्यासाठी मी एक असं ताट घेतलेलं आहे काठावालं, त्यावर घातलेलं आहे तूप. तूप सगळीकडे छान असं पसरवून घेणार आहे. तर यासाठी मी ह्या चमच्याचा वापर केलेला आहे. तर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकतात आणि बटर पेपर नसेल तर तूप वापरा, तेल वापरू नका. तुपाने छान वास येतो आणि छान ग्लेस पण येतो ह्या संपूर्ण रेसिपीला. तर तूप असेल तर साजूक तूप वापरा. तर आता इथे मी जे काही तिरंगाचे आपले कलर आहेत तर त्या कलरनुसार ह्या सारणाची मांडणी करून घेणार आहे. यानंतर घेतलेला आहे पांढरा रंग, जो मी पांढरा रंग साईडला काढून ठेवलेला होता. त्यामध्ये तर कुठला फूड कलर टाकायची गरज नव्हती कारण की ते ऑलरेडी पांढरंच होतं. तर हा सुद्धा व्यवस्थित छान अशी याची मांडणी करून घेणार आहे. तर ऑरेंजच्या बाजूला मी घेतलेला आहे व्हाईट. जर तुमच्याकडे चौकोनी शेपचं भांडं असेल किंवा डब्बा असेल तर तुम्ही त्यामध्ये करू शकतात. माझ्याकडे चौकोनी शेपचं असं काहीच नाही आहे, त्यामुळे मी हे ताट घेतलेलं आहे. तर आता व्हाईट कलर झाल्यानंतर हिरवा कलर घेऊया. हिरवा रंगसुद्धा असाच छान पसरवून घ्यायचा आहे. खाली तूप लावलं असल्यामुळे ते पटापट सरकतं. व्यवस्थित हिरवा रंग मी इथे छान असा पसरवून घेतलेला आहे. आता हे मिश्रण ओलं असतानाच यावर ज्या काही वड्यांचा जो आकार आहे ना तो मी देऊन घेणार आहे, कारण की एकदा कडक झालं की त्या देण्यासाठीच फार त्रास होतो. त्यामुळे थोडंसं ओलं असतानाच मी यामध्ये वड्यांचा जो काही आकार तुम्हाला आवडत असेल तो देऊन घ्यायचा आहे तुम्ही. तर मी आपल्या नॉर्मली जशा चौकोनी वड्या असतात ना तशाच बनवून घेतलेल्या आहेत. तर मी जसं कटिंग करते ना तसं कटिंग केलं ना तर तो कोपऱ्यातला जो अर्धवट त्रिकोण येतो ना तर तो येत नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही मी जसं वड्या कापते तसे कापल्यात तर प्रत्येक भाग हा चौकोनीच येतो. गोल ताटात असलं की कोपऱ्याकडचा जो भाग असतो ना तो अर्ध त्रिकोण होतो. पण जर मी जसे कापले तसे तुम्ही कापलात तर तो जो भाग आहे तुमचा तो छान असा चौकोनीच दिसतो. तर आता इथे मी घेणार आहे डेकोरेशनसाठी बदाम घेतलेले आहेत. मिश्रण थोडंसं ओलसर आहे त्यामुळे हे बदाम त्याच्यावर पटकन चिकटतात. तर त्यासाठी मिश्रण ओलं असतानाच तुम्हाला जे काही डेकोरेशन यावर घालायचं असेल ना ते लावून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित चिकटतं. तर सगळं काही मी बदाम इथे लावून घेतलेले आहेत. मी फक्त यामध्ये बदामाचाच वापर केलेला आहे. तर सगळे काही फटाफट इथे लावून घेते. तर हे पूर्णपणे रेडी झालेलं आहे. आता हे छान ना थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे रूम टेम्परेचरवर जवळजवळ 1 ते 2 तास तुम्ही बाहेर ठेवू शकतात. आणि खूप घाई असेल तुम्हाला तर तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवा, जिथे बर्फ तयार होतो तिथे. आणि जेव्हाही काढायचं असेल ना तेव्हा सेंटरचा जो पार्ट असतो ना तिथून सुरुवात करायची काढायला, म्हणजे अगदी इझी ह्या वड्या ज्या आहेत ना त्या फटाफट निघतात बाहेर. आणि कोपऱ्यापासून सुरुवात केली की ते इतक्या इझिली आणि पटकन निघत नाही, जेवढं तुम्ही मधून सुरुवात कराल तर अगदी व्यवस्थित त्या निघतात. तर आता तिरंगा कलरचा शेड घेतलेले आहेत मी, तर त्यानुसार मी सगळ्या काही या बर्फ्या ज्या आहेत त्या रचून ठेवते. तर आज मी बनवलेली आहे नारळाची वडी. तर नारळाची वडी बनवलेली आहे आणि त्याला थोडासा ट्विस्ट अँड टर्न दिलेला आहे, कारण की ह्याच महिन्यात 15 ऑगस्टसुद्धा आहे आणि नारळी पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधनसुद्धा आहे. तर फायनली अशा पद्धतीने ह्या झटपट माझ्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहे. तुम्हाला जर कलर नको असेल तर तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण मी एका दगडात 2 पक्षी मारावे म्हणून घातलेला आहे. दोघंही थीम एकाच वेळी करायचं म्हणून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी ह्या नारळाच्या वड्या बनवून रेडी झालेल्या आहेत. नारळी पौर्णिमा असले की ओल्या नारळाचे पदार्थ बनवले जातात. तर माझी आजपासून सुरुवात झालेली आहे. हे मी बनवलेलं आहे ओल्या नारळाच्या वड्या. तर तुम्हाला या वड्या कशा आवडल्या कमेंट करा. व्हिडिओ आवडला की नाही ते सुद्धा कमेंट करा. व्हिडिओ आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा. तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Bye bye, thank you.